खर एक म्हणाली तस की uh, समोर प्रेक्षक आहेत आणि तो uh, प्रोमो लावलाय तर प्रेक्षकांची रिॲक्शन काय आहे आणि कशी असेल हे बघायचं जास्त उत्सुकता असते कुठे होतं आमचं निम्म लक्ष इकडे होतं की लोक एन्जॉय करतात काय काय रिॲक्शन आहेत पण छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना आवडतोय आणि सोशल मीडियावर सुद्धा भरभरून प्रतिसाद येतोय त्याबद्दल खूप छान वाटतंय आणि ज्यांच्या एंट्री खरं झेडकी करते त्यांना पण विचारलं की स्वतःला बघून कसं वाटतं स्वतःला बघून तर डेफिनेटली आनंद वाटला पण जसं आपल्या दोघांनी सांगितलं कारण मुळात हे सगळं आपण करतोय प्रेक्षकांसाठीच करतो त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया काय आहे नऊ वर्षानंतर परिवारात कम बॅक होतोय देवयानी प्रचंड गाजली होती मला असं वाटतं की तुमच्यापैकी बरेच जण अगदी करतील की त्या काळामध्ये शिवाजीला शिवाजी म्हणून ओळखत नव्हतं देवानी म्हणूनच होते आता नऊ वर्षानंतर पुन्हा माहिती आलासा दिसली की नाही डेफिनेटली आणि त्या काळीने आजही मला देवयानी म्हणूनच ओळखतात मला असं वाटतं की हीच पॉवर आहे टी व्हीची आणि खूप छान वाटतं promo आला आणि ज्या पद्धतीचा reaction येत होता की yes baby आणि miss call coming back आणि परत येते सो एवढा प्रतिक्रिया आला की माझा फोन हँग झाला मी ऍक्च्युली त्याच्याकडे गेला होते की मग मला काही लोकांनी टिकटिक दिली की की प्रोमो आला त्यानंतर तुला इतक्या reaction मिळाल्या की तुझा फोन हँग झाला तर I wanted to ask आज की खरं झालं पावती आहे एक प्रेम प्रेम तर ते इतकं मिळत की फोन आहे का होतो मला असं वाटतं की शिवाजी ऑल ऑफ फ्रेंड एका मुलगा दुर्दा टाळा साठी झाला पाहिजे आणि खरं सांगायचं तर पूर्ण महाराष्ट्र आहे तुमचं स्वागत करण्यासाठी तितकीच उत्सुक पूर्ण चार प्रमुखांची टीम सुद्धा आहे आणि परिवार सुद्धा आहे तर आपण एक छोटीशी झलक बघूया की कशी ही टीम सुद्धा स्वागत करण्यासाठी मला माहिती बाबा तुम्ही मला पण खूप काही करायचं बाबाचे आणि तुम्हाला सर्वांच्या आशीर्वाद आले पुढे झालायच पण थाच सगळ्यांमध्ये तर खूप आनंद आहे कारण बोट माझी पहिली मालिका होती नायक आणि ती स्टार प्रवाहा बरोबर मी केली होती आणि पुन्हा इतक्या वर्षानंतर स्टार प्रवाहावरती येतोय या मालिकेच्या निघताना आणि तेही काहीतरी वेगळं इंटरेस्टिंग कॅरेक्टर घेऊन येतोय याचा जास्त आनंद कारण बऱ्याच वेळेला असं होतं ऍक्टर म्हणून आपल्याला सतत असं वाटत असतं की काहीतरी वेगळं करता यावं वेगळं करता यावं आणि ती भूक किंवा तो हवळे म्हणून मला वाटतं इथे माझा पूर्ण होणार याची मला दोनशे टक्के खात्री आहे त्यामुळे ह्याच खूप आनंद आहे आणि तेजस प्रभू नावाचं पात्र आहे तुम्ही बघितलं असेल सगळ्यांनी प्रोमोमध्ये आणि आत्ता ज्या काही आकारामध्ये मी आहे त्या आकारामध्ये जी माणसं असतात जनरली की पॅन असतात कॉर्पोरेटमध्ये जॉब करण्याची माणसं असतात म्हणजे थोडक्यात एक व्हाईट कॉलर जॉब करण्याची माणसं असतात त्यातला मी नाही <laughs> तरी हा असा काय हे तुम्हाला त्या मध्ये कळेलच पुढच्या पण अतिशय सुंदर पात्र आहे मिश्किल आहे डॅम्बीज आहे पण चांगला आहे माणूस म्हणून छान आहे त्याचा फॅमिलीवरती प्रेम आहे यांचं घराणं हे स्वातंत्र्य सैनिकांचं आहे म्हणजे पण जोबा आणि आजोबा याचे स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी होते त्याचा त्याला प्रचंड अभिमान आहे त्याच्या त्या घराबद्दल त्याला अभिमान आहे

का अंदाज सायकोजिकल मला प्रश्न खूप धन्यवाद सॅम शो तुम्हाला सगळ्यांना सुद्धा असेल तर मला एक झलक बघ्यात एक छोटीशी झलक की तेजस प्रभूचा अंदाज निंदगा कसा व्हिडिओ सारे हां हां सरने वाडा सरका घेऊन

재미이다 재밌게 봐 इतकं तुझा पहिला प्रश्न बघूनच असं प्रकाश म्हणजे असं धडकी भरलेली की बापरे या व्यक्तीशी कसं बोलावं पण ऍट अ सेम टाइम सगळ्यांनी जर ऑब्झर्व केलं असेल तर मानसीच्या साड्यांचं मला असं जेन्युअनली वाटतंय की रिलीज नंतर एक वेगळा फॅमिलीज होणार आहे एवढे सुंदर मोठे असते आणि एवढं सुंदर दिसून लोकांची वाईट वागलं हे किती खुशी केलं नाही सुंदर दिसून वाईट वागलं ऍक्च्युली बघायला गेलं तर सोपं आहे मला पण नाही व्यक्तिरेखा जेव्हा असतो ना त्याच्यात आपला जो गेटअप आहे तो खूप महत्वाचा रोल प्ले कारण आता काय प्रोमो बघताना गायतली प्रभु काय आहे कशी आहे हे लोकांना अजून माहिती नाही hmm. पण ती कशी दिसते व्हिज्युअली

सुद्धा त्याचा माइंड सेट झाला त्यामुळे आपण त्याला हरलेलेच चेहरे बघायला हे टेन्शन आहे आणि उत्सुकता आहे की पुढे जाऊन काय काय होणार आहे त्या सगळ्या चेहऱ्यांचं जे तुझं समोर आहे पण खूप खूप शुभेच्छा तुला सुद्धा या कार्यक्रमासाठी समीर आणि शिवाय तुमच्याकडे पुन्हा येते की म्हणजे रोबोसमध्ये या दोन्ही पात्रांची जी केमिस्ट्री दिसते ओळख

आणि मग हळूहळू हळू बरेच असं झालं की त्यालाच गोष्टी कॉमन आहेत कारण ती छान करते मला माहिती नव्हतं मग तिथून ओळख झाली आणि ती छान अभिनेत्री आहेच त्यामुळे आमचं प्रोमो आणि हे करताना आम्ही रिअर्स करतानाच कम्फर्टेबल होतो कारण आमच्या गप्पा ऑलरेडी खूप झालेला होता त्यामुळे कदाचित ती रिफ्लेक्ट होत असावी आणि जसं आता तुम्ही पुढे एपिसोड तुम्ही बघाल तर ती अजून तुम्हाला दाखवली

म्हणजे मला असतांनी सिरियल बघून आम्हाला गप्पा मारले असतील किंवा पॉझिटिव्ह गोष्टींबद्दल गप्पा मारणार त्याप्रमाणे एपिसोड खुलं पण वॉट एव्हर कॅरेक्टर त्यामुळे तुम्हाला खूप शुभेच्छा आणि जर केमिस्ट्रीबद्दल आपण आता बोलतो तर ही केमिस्ट्री दाखवणारा एक साधारण टोको आहे